आमच्या गावात कोणाची तरी नजर लागली हो हा खूप मोठी नजर लागली गावात खऱ्या अर्थानं पालट झालो म्हणजे गावातली जी काय बावीस घरा होती त्या बावीस घरात एका घरटी एक माणूस तरी मुंबईत गेलो आणि गावातली लोक असते म्हणजे आमच्या वाडीतली लोक असते कमी झाली आता तर एवढी प्रश्न पडलो कोण मेलो तर माणसा मिळणार नाही कोण कोणाचं बारा बार स्वार तर बायका मिळत नाही प्रत्येकाची माणसं घरातून मुंबईत गेलेली असत मुंबईत वास्तव ती तरी काय करतं हो पोट भरूच साधन नाही ना आमच्या कोकणात उद्योग खूप असत साधना खूप असत सा, पण लोकांकडे नाही ते का आपण काय करणार सांगा खूप प्रयत्न केलो आम्ही आता रेल्वे येईल उद्या विमान येत गाडी धावतात रस्त्यावरून आणि ह्या कोकणातली लोक असत ना ती समृद्ध होण्याच्या मागे लागलेली असत पण मुंबई रावलेले त्यांचे जे चाकरमाने असत ते अजून त्यांचं धीर होणार नाही कोकणात होतो त्या दृष्टीने मी कोकणातल्या माझ्या भाऊ मी एकच आवाहन करीन तुम्ही मुंबईत कसाच मुंबईत रवतात कोणी व्हीआरएस घेतल्या ना कोणी रिटायर झाले त्या सगळ्यांका माझी एक हात जोडून कळकळीची विनंती असा हो हात जोडून कळकळीची विनंती असा जे माझे भाऊ मुंबईत जाऊन रवलेले असत मुंबईत वास्तव्य करून असत काबाड कष्ट करून स्वतःचा साम्राज्य निर्माण करण्याचा प्रत्येकानं प्रयत्न केलेलो असा पण मुंबईत आता काय रवलं नाही हो मुंबई आमची रवली नाही लक्षात ठेवा